ओ राम भाऊ, राम राम.
राम राम तात्या, राम राम.
काय चालू आहे?
काय नाही, बसलो होतो.
लय निवांत बसले.
काय निवांत. याचं बोला ना.
मोकळ्या असेल तर लग्नाला जाऊन येऊ ना आपण.
नाही हो, लग्न बिग्नाला काय नको, इथंच वैतागलो सगळं सगळं, त्याच्यामुळं काय कुठं लग्न नाही, काहीच नाही, काहीच नको.
काय झालं वैतागायला?
काय ते कांदे एवढे फवारणी करून त्याला काही नुसते चिंगळ्याच, काही असा असा माल नाही, नुसते चिंगळ्या सिगरेट.
असं कसं काय?
खायचं काय ते, असं वाटतं का बाबा जमीन आहे ना विकून टाकाव.
अरे राम भाऊ, जमीन इकायची नसती, ती राखायची असती, तिला पोसायचं असतं. आणि कोणते औषधं मारून नसते जमत भाऊ.
हा.
चांगल्या कंपनीचे चांगले औषधच मारावं लागते तरच तिथं तिला फळास येतं ते, नाही तर काही उपयोग होत नाही. किती ढोर जम हे केलं, तू मेहनत केली तर काही उपयोग होणार नाही रामभाऊ.
नाही पण आहे ना, आपल्या डोक्यातच नाही असं वैतागलो पार मी तर काय.
तू वैतागला असेल ना तर चल माझ्या शेतावर, तुला मी दाखवतो माझ्या शेतीचं नियोजन कसं केलं, कोणत्या पद्धतीचे औषधं मारले, कोणत्या कंपनीत मी औषध घेतलं आणि कांदे कसे झाले माझे. चला माझ्याबरोबर शेतीवर, तुला दाखवतो मग मी आपला कांदा कसा आहे.
बरं चला येऊ चक्कर मारू,
चल. वाईट टाकतो तू एक बाबा.
पाहू नवीन काहीतरी.
हे रामभाऊ, तुला कांदा कसा दाखवतो.
कांदा चांगला आहे बरं का अजून.
हा पाय तुला दाखवतो सही, कुठला पण उपट तुला कळल. ये इकडं.
अरे अरे अरे, खतरनाक कांदा आहे राव.
मग
पातन मुळे आणि एकदम पांढऱ्या मुळ्याचे पोचले, त्याच्यामुळे कांदा जबरदस्त झाला. आपलं नव्हतं ना असं. काय केलं तुम्ही यासाठी?
कांद्याची पात बघ, कांद्याची मान बघ किती भरलेली आहे.
हां, काय केलं यासाठी, काय केलं नेमकं
अरे यासाठी याच्यावर जी जादू मारली तुला पाहायची का?
दाखवा ना मग.
दाखवतो, एकाच मिनिटात सांगतो.
हे तुम्ही अगोदर सांगायला पाहिजे होतं राव.
माऊली, ए माऊली, अरे कांद्यावर मारली जादू आण जरा.
ते घरीच आहे काय आज चिंगड्या?
हा हा पकडे.
काय मला सांगायचं ना अगोदर काय आहे ते. येऊ का तात्या?
हा ओके.
काय हे?
तर ही आम्ही मारली शेतातली जादू.
ही
ही ॲग्रोलाचं बायोटेक ह्युमिक आणि हे ॲग्रोला कंपनीचं टॉनिक, ह्या दोन ज्यावेळेस मी मारल्या तशा पद्धतीने हा कांदा झाला.
बर. हां
या कांद्याच्या मुळ्या दिसतात का?
हां, पांढरा एकदम.
कशा दिसतात? एकदम पांढऱ्या.
हां हां
हा मग मी हे वापरलं, या गोष्टीमुळं काय आलं, कांद्याच्या ज्या मुळ्या आहेत त्या पांढऱ्या टणक झाल्या. आणि तुला हे माहिती आहे, ज्या पिकाच्या मुळ्या टणक असतात ना ते पीक पण दमदार येतं.
हां हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यासाठी मी ॲग्रोला कंपनीचं बायोटेकचं ह्युमिक वापरलं आणि हे ॲग्रोला कंपनीचं टॉनिक वापरलं.
पण हे घ्यायचं कुठून आता?
अगदी बरोबर आहे, तुला सांगतो. आता सगळ्यात महत्त्वाचं होतं असं, तर ते आपण घ्यायला जातो, परंतु आपल्याला बरेचसे प्रोडक्ट अगदी जास्त किमतीत भेटते.
हां,
पण हे जे प्रोडक्ट आहे हे डायरेक्ट कंपनीने शेतकऱ्यांना अशी ऑफर दिली ही कंपनी ते डायरेक्ट शेतकरी.
म्हणजे डायरेक्ट घरी घेऊन येणार ते.
हो, आणि यासाठी त्यांचा एक मोबाईल नंबर उपलब्ध आहे.
बर.
त्या मोबाईलवर फोन लावायचा, त्यांचा माणूस तू मागितलेले प्रोडक्ट सगळे घरी आणून देतो.
हां
दुसरी गोष्ट, हे फवारायचे कसे, काय करायचं अशा पद्धतीने मार्गदर्शन पण देतो आणि योग्यरित्या आणि योग्य शेती आपल्याकडून तो करून घेतो.
हां. काय तात्या, या अगोदरच सांगायला पाहिजे होतं ना. हा, हे असं जर झालं असतं, एवढं फायद्यात जर राहिलं असतो, लग्नाला काय दुबई गाठली असती ना आपण.
अरे दुबईलाच काय, आपण अमेरिकेला जाऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचा याचा फायदा, डाळिंब असेल, भाजीपाला असेल, फळभाज्या असतील, कपाशी असेल, उत्कृष्ट बियाणं असेल, एकदम हे वापर, ही जादू वापर.
बर. हां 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 हां. अरे काय
या जादूमुळे बघ तुझं शेत कसं भरणार.
मग आता हे कपाशीला वापरत चालेल म्हणजे ऑल इन वन आहे भाऊ थोडक्यात.
नक्की all in one, all in one नक्की वापर.
वापरू नाही, हे सांगायला पाहिजे.
आणि बघ पुढच्या वेळेस नुसतं दुबईला नाही, आपण अमेरिकेला पण जाऊ.
काय माणसं तुम्ही जवळचे माणसं सांगत नाही राव. जाऊ ना जाऊ ना जाऊ ना.
तुला मोबाईल नंबर जो, मोबाईल नंबर घे आणि त्या माणसाला फोन कर. आणि हो, तुम्हाला देखील तुमची शेती फुलवायची असेल, टिकवायची असेल तर आजच ॲग्रोला बायोटेकचं ह्युमिक आणि ॲग्रोला बायोटेकचं हे वापरा आणि अगदी स्वस्त आणि मस्त दरात आपली शेती फुलवा, दणकट करा.
आणि टॉनिक.
धन्यवाद.
आता ॲग्रोला बायोटेकचं ह्युमिक आणि टॉनिक मीही वापरणार, तुम्हीही वापरा.